Preview.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपण महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे पाण्यासंदर्भातली. येवल्यातील पाण्याच्या ATM बाहेर नागरिकांच्या रांगाच रांगा. येवला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगासागर तलावाने तळ गाठल्याने शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. 7 ते 8 दिवस नळाला पाणी येत नसून ते अशुद्ध येत असल्यामुळे नागरिक हवालदिल झाले आहे. यात दिलासादायक बाब म्हणजे येवला शहरामध्ये नगरपालिकेने जलजीवन मिशन अंतर्गत वॉटर ATM बसवले आहे. या ATM बाहेर नागरिकांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत असून सर्वांना पैशाच्या ATM बाहेर रांगांची आठवण होऊ लागली आहे. पैशांबरोबर स्वच्छ पाण्याची महत्त्व आता नागरिकांना समजू लागले आहे. दरम्यान पालखेडचे पिण्याचे पाण्याचे आवर्तन सोडण्यात आले असून 28 ते 29 मार्चपर्यंत सायंकाळी गंगासागर तलावात पाणी येईल व येवल्याच्या पाणी पुरवठा होईल, अशी माहिती नगरपालिकेचे मुख्य अधिकारी किरण देशमुख यांनी व पत्रकारांना दिली. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.